कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. राज्य शासनाच्या महिला बालकल्याण विभागांतर्गत रत्नागिरी महिला आर्थिक विकास महामंडळाला 50 वर्ष पूर्ण होत असताना महिला दिनाचं औचित्य साधून लोकसंचलित साधन केंद्राच्या महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे विक्री आणि प्रदर्शन तालुक्यातील गणपतीपुळे येथे आयोजित करण्यात आले असून या प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा विधी प्राधिकरणाचे सचिव माणिकराव सातव, महिला आणि बालविकास विभागाचे महिला आणि बालकल्याण अधिकारी श्रीकांत हावळे तसेच जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश यांच्या पत्नी श्रीमती पूजा गोसावी यांच्या हस्ते करण्यात आलंय. प्रदर्शनात अनेकांनी समाधान व्यक्त केलंय.
नमस्कार, मी रोशनी राजेश मर्चंडे. मी खेड मंडणगडमधून आलेली आहे. हे आम्हाला जनशिक्षणमधून प्रोजेक्ट वृद्धी या नावाने आम्हाला हे प्रशिक्षण झालं होतं. हे पूर्ण ज्वेलरी, बावल्या वगैरे आहेत, त्या कतरन, वेस्टेज कतरनपासून तयार केलेल्या आहे. आणि हे मी आदिवासी महिला, मॉमेडियन महिला यांचा सगळ्यांचा ग्रुप करून हे आम्ही सगळ्यांनी मिळून 10-15 महिलांनी आम्ही एकत्र करून हे वस्तू बनवलेल्या आहेत.
या प्रदर्शनात खेड, लांजा, रत्नागिरी, संगमेश्वरमधील 55 महिला बचत गटांनी सहभाग नोंदवला असून महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला परराज्यातील तसेच विदेशी पर्यटकांकडून देखील मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे.
मोलाची आहे. महिलांना समान हक्क मिळणं तसंच त्यांच्या अधिकारांबाबत जागरूक.
रत्नागिरी जिल्हा विधी प्राधिकरणाचे सचिव श्री माणिकराव सातव यांनी शुभेच्छा दिल्या आणि महिला दिनानिमित्त राज्य शासनाच्या माध्यमातून राबवलेला हा उपक्रम कौतुकास्पद असून महिलांना आर्थिक उन्नत करण्याबरोबरच त्यांच्या समाजातील स्तर उंचावणारा असल्याचं मत व्यक्त केलंय. महिलांना खऱ्या अर्थानं सक्षम करण्याचं काम महिला आर्थिक विकास महामंडळ करत असल्याचं त्यांनी सांगितलं. महिलांनी नुसते संसारिक भाग न सांभाळता कायदेविषयक जाणीव करून त्यांना कायदेविषयक माहितीही यावेळी सातव यांनी दिली. तसेच आजची महिला काय करू शकते हे देखील त्यांनी विविध उदाहरणांच्या मार्गदर्शनातून महिलांना सांगितलंय.
8 मार्चच्या महिला दिनानिमित्त आज रोजी महाराष्ट्र महिला आर्थिक विकास महामंडळातर्फे मेस्त्री साहेब आणि आपले हवळे साहेब यांनी जो उपक्रम राबवलेला आहे आज शासनाच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणासाठी, त्या उपक्रमाचं हा उपक्रम जो आहे खूप कौतुकास्पद आहे आणि महिलांना आर्थिक उन्नत करण्याबरोबरच त्यांच्या समाजातील स्तर उंचावणारा आहे. महिला खऱ्या अर्थानं सक्षम होण्याचं माध्यम हे महिला आर्थिक विकास महामंडळ करत आहे. त्यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यासाठी आणि सन्माननीय आमचे मिस्त्री साहेब आणि महिला व बालविकास अधिकारी सन्माननीय हवळे साहेब यांना माझ्या आणि सर्व महिला भगिनींना या कार्यक्रमानिमित्त, महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आपली आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक प्रगती व्हावी ह्या देखील शुभेच्छा. जय हिंद.
जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी श्री श्रीकांत हावळे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेले हे उपक्रम रत्नागिरी जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने राबवले जात आहेत. पालकमंत्री उदय सामंत यांनीही महिला सक्षमीकरणासाठी माविमला उत्तम सहकार्य करत प्रयत्न सुरू केले आहेत. 2 कोटी रुपये खर्चून माविमच्या बचत गटांना त्यांनी कायमस्वरूपी विक्री केंद्र उपलब्ध करून दिले, त्याबद्दल त्यांचे आभार. महाराष्ट्र राज्य शासनानं यशस्विनी पोर्टलची देखील निर्मिती केली असून महिला बचत गटांनी आपल्या उत्पादनाची नोंद करावी. तसेच जिल्हा नियोजन समितीच्या 3% निधीच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बचत गट विक्री केंद्र स्थापित झालेले असून सर्व महिला बचत गटांनी आपल्या उत्पादनाची विक्री या केंद्रामध्ये करावी असं आवाहन श्री हावळे यांनी केलं आहे.
महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य अंतर्गत कार्यरत महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी आयोजित केलेल्या या प्रदर्शनी विक्री केंद्रासाठी उपस्थित असलेल्या सर्व महिलांचे मी स्वागत करतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि विभागाच्या मंत्री कुमारी नामदार आदिती तटकरे मॅडम यांच्या संकल्पनेतून सुरू झालेले हे उपक्रम रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खूप छान पद्धतीनं राबवले जात आहेत. यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांनी महिला आर्थिक विकास महामंडळाला खूप छान असं सहकार्य देऊन महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यामध्ये रत्नागिरी शहरामध्ये 2 कोटी रुपये खर्चून महिला आर्थिक विकास महामंडळाच्या बचत गटांना कायमस्वरूपी विक्री केंद्र उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याबद्दल मी साहेबांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे महिला आर्थिक विकास महामंडळातल्या सर्व अधिकारी, पदाधिकारी, बचत गट यांचं 50व्या वर्षानिमित्त पदार्पण केल्याबद्दल अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.